श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 8 मार्च 2024 रोजी mahashivratri साजरी केली जाणार आहे. mahashivratri या दिवसासंदर्भात ज्योतिषशास्त्रामध्ये काही नियम सांगण्यात आलेले आहेत, ज्याचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावं, काय करू नये. महाशिवरात्रीचा उपवास पकडला जातो. उपवास करणार असाल तर अशा कोणत्या पदार्थांचं सेवन तुम्हाला चुकूनही करायचं नाही. यासोबतच जर उपवास झेपत नसेल तर असे कोणते पदार्थ तुम्हाला टाळायचे आहेत, कोणत्या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. महाशिवरात्रीला स्नान आणि दानाचं अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे अशा कोणत्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत जेणेकरून महाशिवरात्रीच्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल, याविषयीची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. mahashivratri हा सण शिवपूजेसाठी खूप खास मानला जातो. या दिवशी शिवलिंगामध्ये साक्षात भगवान शिव वास करतात असे मानले जाते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती विधिपूर्वक अभिषेक केल्याने साधकाला शुभ फळ मिळते आणि mahadev प्रसन्न होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये mahashivratri हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पंचांगानुसार दरवर्षी माघ वद्य चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा शुभविवाह झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासूनच हा उत्सव mahashivratri या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी मोठा उत्सव बनला. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करण्याची आणि उपवास पाळण्याची परंपरा आहे. मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती विधिपूर्वक अभिषेक केल्याने साधकाला शुभफळ मिळते आणि mahadev प्रसन्न होतात. बघा, महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्यांनी महाशिवरात्रीच्या 2 दिवस आधी येणाऱ्या एकादशीचं व्रत देखील करावं. बघा, माघ महिन्यात येणारी एकादशी तिथी ही वर्षभरातल्या 4 मोठ्या एकादशींपैकी एक असते. त्यामुळे आपल्यापैकी बरेच जण ह्या एकादशीचं व्रत करतात. दुसऱ्या दिवशी एकादशीचं व्रत सोडलं जातं आणि त्यानंतर mahashivratri असते. महाशिवरात्रीचं व्रत करून दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत म्हणजेच उपवास सोडायचा असतो. प्रत्येकाने आपापल्या प्रथेनुसार हे व्रत करावं. आमच्याकडे महाशिवरात्रीच्या आधी येणारी एकादशी ही पकडली जाते, त्यानंतर महाशिवरात्रीचं व्रत केलं जातं. बघा, आता महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून महादेवाचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करायची आहे. स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर दही, दूध, मध, तूप आणि गंगाजल एकत्र करून मंदिरात किंवा घरामध्ये शिवलिंगाला स्नान घालायचं आहे. त्यानंतर अक्षत, मोळी, चंदन, बिल्वाची पाने, सुपारी, फळं, फुलं, नारळ यासह विशेष वस्तू अर्पण करायच्या आहेत.
घरातील शिवलिंगाला तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेकाची सेवा कशी करावी यावरचा डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. आता सगळी सेवा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावून महादेवांची आरती करायची आहे. विशेष मंत्राचा जप करायचा आहे. शेवटी भगवान शंकरांना फळ, मिठाई इत्यादी अर्पण करायचं आहे. mahasivratri हे व्रत महादेवांची उच्च कोटीची सेवा आहे. महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये याबाबत आता आपण जाणून घेऊयात. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती जागरण करावं. व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ नवीन कपडे परिधान करावेत. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. व्रत करणाऱ्यांनी दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी उपवास करावा. व्रताचा पूर्ण लाभ घेण्यासाठी सूर्योदय आणि चतुर्दशी तिथी संपण्यापूर्वी उपवास सोडावा. या दिवशी भगवान शंकरांना पंचामृताने अभिषेक करावा आणि भगवान शंकरांना प्रिय असलेली बेलपत्र अवश्य अर्पण करावे. आता कोणती अशी कामं आहेत जी आपल्याला चुकूनही या दिवशी करायची नाहीत, तर ती कामं म्हणजे या दिवशी जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल, बघा आता महाशिवरात्रीचं व्रत प्रत्येकाने करावं, पण आता प्रत्येकालाच व्रत उपवास झेपत नाही. आजारपणामुळे बऱ्याच जणांना उपवास झेपत नाही. यासोबतच शुगर बीपीसारखे त्रास त्यांना असतील तर अशा लोकांनी उपवास करू नये, पण काही गोष्टींचं सेवन मात्र या दिवशी करू नये. यामुळे सुद्धा तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर बघा, तुम्ही अन्न शिजवत असताना, जेवण बनवत असताना त्यामध्ये कांदा लसूण चुकूनही वापरायचा नाही. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील मांस, मद्य इत्यादी तामसिक अन्नापासून दूर राहायचं आहे. जास्त मसालेदार पदार्थ तुम्हाला बनवायचे नाही, त्याचं सेवन करायचं नाही. यासोबतच तुम्हाला भाताचं सेवन या दिवशी करायचं नाही. तांदूळ, डाळी, गहू यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ तुम्हाला खायचे नाहीत. बघा, भात खायचा नाही याचा अर्थ तुम्ही इडली, डोसा यासारखे पदार्थसुद्धा या दिवशी खाऊ नका. बघा, उपवास झेपत नसेल तर पोळी भाजीचं तुम्ही सेवन करू शकता, पण सांगितल्याप्रमाणे भाजीमध्ये कांदा लसणाचा वापर करू नका. अद्रक, हिरवी मिरचीचा वापर करून सुद्धा भाज्या खूप रुचकर बनतात. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर उपवास जरूर करावा. जर उपवास करणार असाल तर तुम्ही साबुदाणा फलाहार करू शकता, पण या दिवशी भगरीचं सेवन चुकूनही करायचं नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी भगर खाल्ली जात नाही. या दिवशी आपण शिवलिंगावरती अभिषेक करत असतो. अभिषेक करत असताना बऱ्याचशा वस्तूंचा वापर करतो ज्यामुळे mahadev प्रसन्न होतात. पण अशी एक वस्तू आहे जी चुकूनही तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायची नाही. ती वस्तू म्हणजे नारळाचं पाणी चुकूनही शिवलिंगाला अर्पण करू नये. यासोबतच महादेवांना सिंदूर लावणे टाळावे. महादेवांना तुम्ही भस्म लावू शकता, चंदन लावू शकता, अष्टगंध लावू शकता, पण चुकूनही तुम्हाला हळदी कुंकू महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं नाही. यासोबतच महादेवांना तुळशीची पानंसुद्धा अर्पण करू नयेत, कारण तुळशीचं पत्र महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करणं वर्ज्य आहे. यासोबतच महादेवांना ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य अर्पण करता त्यावरती सुद्धा चुकूनही तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं नाही.
महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी कोणाबद्दलही चुकीचे बोलणे टाळा, मोठ्यांचा अपमान करू नका, महादेवांना हळद अर्पण करणे टाळावे. महाशिवरात्रीला भगवान शंकरांची अनेक रूपामध्ये पूजा केली जाते. या दिवशी महादेवांची पूजा केल्याने भोलेनाथ भक्ताच्या जीवनामध्ये काहीही कमी पडू देत नाहीत. यासोबतच देवी पार्वतीच्या कृपेने सुख समृद्धीचा आशीर्वादही प्राप्त होतो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला महादेवांच्या सेवा उपासनेसोबत देवी पार्वतीची सुद्धा सेवा करायची आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या देवारामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही असतेच. जर मूर्ती नसेल तर तुम्ही या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करू शकता. महादेवाचं ज्यावेळेस तुम्ही विधिवत पंचोपचार पूजन कराल त्यावेळेस तुम्ही अन्नपूर्णा देवीचं सुद्धा विधिवत पूजन करायचं आहे, कारण या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह देखील झाला होता. यामुळे तुम्हाला भगवान शिव आणि देवी पार्वती दोघांचेही आशीर्वाद लाभतील. यासोबतच महाशिवरात्रीला काही गोष्टींचे दान करणेही शुभ मानले जाते. महाशिवरात्रीला दान केल्यास mahadev भक्तांना इच्छित फल देतात. तसेच भोलेनाथांची तुमच्यावरती सदैव कृपा राहते. महाशिवरात्रीला पूजा पद्धतीनुसार कोणत्या वस्तूचे दान करावे आणि त्याचे काय फायदे होतात हे आता आपण जाणून घेऊयात. आणि ह्या वस्तू दान केल्याने तुम्हाला त्याचं दुप्पट फळ मिळतं. तर बघा, कोणत्या आहेत त्या वस्तू ज्या तुम्हाला दान करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला दान करायची आहे तर बघा, या दिवशी जल अर्पण केल्याने पुण्य प्राप्त होते. शास्त्रामध्ये जल अर्पण करणे, त्याचे दान करणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तहानलेल्या लोकांना तुम्ही जलदान करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचे दूध शिवलिंगाला अर्पण केल्याने अनेक फल प्राप्त होतात. पूजा पद्धतीनुसार या दिवशी दूध दान केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. याशिवाय कुंडलीतील चंद्रही बलवान होतो. त्यामुळे दुधाचं देखील महाशिवरात्रीच्या दिवशी दान करावं. त्यानंतर गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देसी तूप दान केल्याने गरिबी दूर होते आणि ज्ञान आणि बुद्धीची प्राप्ती होण्यास मदत होते. महाशिवरात्रीला तिळाचे दान केल्याने भोलेनाथांची कृपा प्राप्त होते. तसेच पितृदोषाने त्रस्त असलेल्या भोलेनाथाच्या कृपेने या दोषांपासून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी तीळ दान केल्याने शनिदोषही नाहीसा होतो, कारण शनिदेवांचे गुरु भगवान शिव आहेत. महाशिवरात्रीला गरिबांना आणि गरजूंना कपडे दान करा. यामुळे mahadev प्रसन्न होतात आणि भक्तांना धनवान होण्याचा आशीर्वाद देतात असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी वस्त्र दान केल्याने आर्थिक स्थिती सुधारू लागते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचे भक्त दिवसभर उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि निशिता काल म्हणजेच मध्यरात्री पूजा करतात. शिवाय काही लोक चारही प्रवार शुभ मुहूर्तावरती पूजा करतात, जे विधीसाठी आदर्श मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचे भक्त दिवसभर उपवास करतात, रात्रभर जागरण करतात. पण ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी अशा कोणत्या चुका टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी करायच्या नाही, कोणत्या अशा गोष्टींचं दान करायचं आहे याविषयीची माहिती मी शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.